असल्यामुळं खास ज्यांनी नवनीत ताईसाठी फार काम केलं ते पाच नगरसेवक पाडले स्वाभिमाननं. म्हणजे येले म्हणते स्वाभिमान माना लागत. म्हणजे रवी राणाला आम्हाला तर त्यांच्यासाठी
उमेदवाराचा प्रचार केला तो बोलला जातो, त्या ठिकाणी भाजप बोललं काय सांगाल?
पहिली गोष्ट तर तुषार भारती हे स्वाभिमानाच्या विरोधात उभे होते, म्हणजे रवी राणांच्या विरोधात उभे होते. त्यांना तो डाव काढण्याचाही प्रयत्न कदाचित आता होत असेल. साहजिक आहे, हमने आपको मारा तो हम तुमको भी मारने वाले हैं. या भूमिका अजूनही मिटू शकलं नाही. स्वाभिमानचा आणि भाजपची जी वाद आहे ते मिटू शकले नाही. खरं तर नवरा बायको म्हणजे बायको भाजपमध्ये असताना आणि नवरा स्वाभिमान असताना सुद्धा हे वाद मिटू शकत नाही. म्हणजे दोघंही जण दोन्ही ठिकाणी काम प्रामाणिकपणे करतं का नाही करत असं शंका येतं. दुसरी गोष्ट असं आहे का मला बरं वाटलं का स्वाभिमानच्या पोस्टावर आता नवनीत राणाचा फोटो नाही आहे. म्हणजे फार इमानदारीनं दोघंही जण पक्षासाठी निष्ठावान म्हणून काम करत आहे. याचं तर आभारच मानायला पाहिजे दोघांचं. अमरावतीकरांनी सुद्धा त्यांचा आभार मानलं पाहिजे. आता स्वाभिमानच्या पोस्टरवर नवनीत आमची ताई दिसत नाही आणि भाजपवर रवी राणा दिसत नाही. म्हणजे फार चांगलं कौतुक कराजोगतं आहे. घरात एकच राहतात पण पार्ट्या दोन किती ताकदीनं आणि किती मेहनतीनं ते चालवतं त्याच्यावरून ते सिद्ध होते. मला वाटते स्वाभिमाननं किमान अचलपूरचे पाच नगरसेवक पाडले असेल. म्हणजे नऊच्या ऐवजी अचलपूरला किमान पंधरा नगरसेवक बी जे पीचे राहिले असते. पण स्वाभिमान उभी असल्यामुळं खास ज्यांनी नवनीत ताईसाठी फार काम केलं ते पाच नगरसेवक पाडले स्वाभिमाननं. म्हणजे येले म्हणते स्वाभिमान माना लागत. म्हणजे रवी राणाला आम्हाला तर त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे का असा स्वाभिमान प्रत्येकामध्ये यावं. म्हणजे भाजपचे चार आता इथं किती महानगरपालिकेत स्वाभिमान पाळतं मला माहीत नाही, पण चांगली लढाई आहे एकंदरीत.
हो, अमरावतीमध्ये फटका भाजपला बसेल का अचलपूर सारखा?
ते स्वाभिमान, त्यांचं स्वाभिमान जो आहे तो टिकून राहिला पाहिजे. म्हणजे रवी राणांना आम्ही खरं तर त्यांचा त्यांचा त्यांचं धन्यवाद देतोय का त्यांचं कौतुक करतो का तुम्ही आता स्वाभिमान टिकून ठेवलेला आहे. म्हणजे इकडे बी जे पीमध्ये सहा आणि चौतीस भाजपाच्या विरोधात, याला म्हणतात स्वाभिमान की आमच्या नवनीत राणा जरी बी जे पीत असत तरी मी माझी पार्टी मजबूत ठेवन, ते मजबूत ठेवल्याशिवाय मी राहणार नाही, हे रवी राणा दाखवून दिलं. त्यांना कौतुक करतो आम्ही त्यांचं.